देशाचा एकोणऐंशी वा स्वातंत्र्य दिन ठाणे महानगरपालिकेच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला या निमित्ताने महापालिका मुख्यालयाच्या प्रांगणामध्ये राष्ट्रध्वजाचे ध्वजारोहण महापालिका आयुक्त तथा प्रशासक सौरव राव यांच्या हस्ते करण्यात आले ठाणे महानगरपालिकेचे सुरक्षा दल अग्निशमक दल आणि टी डी आर एफ यांच्या जवानांनी राष्ट्रध्वजाला मानदन मानवंदना दिली ध्वजारोहण सोहळ्यास अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे मुख्य अग्निशमक अधिकारी गिरीश जळके यांच्यासह सर्व वरिष्ठ अधिकारी आणि महापालिकेचे कर्मचारी गुणवंत कामगारांचे कुटुंबीय नागरिक उपस्थित होते त्यानंतर ता ठाणे शहराच्या स्वच्छतेसाठी योगदान देणाऱ्या दहा प्रातिनिधिक सफाई कर्मचाऱ्यांचा तसेच एका स्वच्छता गटाचा उल्लेखनीय कामगिरीबद्दल गुणवंत कामगारांना पुरस्कार देऊन आयुक्त सौरभराव यांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला त्यात अंजना किलारे पूजा कोटियन पुष्पा बनसोडे भारती किशन चिमटे उज्जैन पाटील विलास मळवी पुरुषोत्तम पुजारी शंकर हनुमंता अरुण पाटील पोपट केंगारे या कर्मचाऱ्यांचा समावेश होता खार्टन रोड येथील हिराकोट येथील खूप जुनी व मोठी कचरापेटी कामस्वरूपी बंद करण्यात करण्यासाठी मेहनत घेणाऱ्या उपमुख्य स्वच्छता निरीक्षक लक्ष्मणपुरी स्वच्छता निरीक्षक संजू रणदिवे मुकादम विठ्ठल कीर्तने सुपरवायझर शिवाजी पाटील यांचाही या प्रसंगी सत्कार करण्यात आला तसेच उपायुक्त मनीष जोशी आणि आरोग्य अधिकारी डॉक्टर शिंदे हे देखील यावेळी उपस्थित आयुक्त राव यांनी नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देखील दिल्या ठाणे शहर स्वच्छ ठेवण्यासाठी मेहनत घेणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांचा सत्कार करताना बदलत्या ठाण्यातील त्यांच्या कामगिरीचा गौरव करण्याचा उद्देशही त्यांनी यावेळी नमूद केला आहे एकोणीस मध्ये कार्यरत नरपणा कुठे प्रभाग समितीमध्ये कार्यरत स्वच्छता अरुण आणि वाघडेला स्वच्छता स्वच्छ राखण्यात या सर्वच स्वच्छता दूतांचं योगदान आहे कर्मचारी अग्निशमन दलक अतिरिक्त आयुक्त <laughs> प्रत्यक्ष भेटतात त्याचबरोबर आपत्ती व्यवस्थापन जवान यांना देखील आयुक्त अभिवादन करतात सुरक्षा कर्मचारी <laughs> ठीक है आज के लिए इतना ही और मिलते हैं अगले वीडियो में तब तक के लिए बाय बाय वा स्वातंत्र्य दिनाची सर्वात अगोदर आपण सर्व लोकांना खूप हार्दिक शुभेच्छा इथे आपण एक शासकीय जे, जे या सिटीला आपले ठाणे महानगरपालिका क्षेत्राला स्वस्त स्वच्छ सुंदर आणि हरित हे करण्यामध्ये जे खूप हातभर लावत आहेत त्यांचा आपण प्रातिनिधिक स्वरूपात आज सत्कार केला कारण आपल्याला कल्पना आहेतच की कुठलीही सिटीमध्ये जे नागरिकांना ज्या पद्धतीचा सुपीक वातावरण हवा आहे तो तयार करण्यासाठी महानगरपालिका दिवस रात झटते परंतु महानगरपालिका जेव्हा काम करते तेव्हा हे आमचे जे स्वच्छता कर्मचारी आहेत तेच वास्तविक आपले योद्धा आहेत जे रात्री अपरात्री खूप सकाळी पहाटे ते उठून आणि या सिटीला स्वच्छ निर्मल करण्याचा प्रयत्न करतात